गाव, वाडी, वस्ती, शहरं यांच्यामधील दळणवळणासाठी सुस्थितीतील चांगले रस्ते हा अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. अशा परिस्थितीत प्रत्येक गाव, वाडी आणि वस्ती ही जर चांगल्या रस्त्याने शहराशी जोडली गेली तर जनतेची चांगल्या प्रकारे सोय होऊ शकते. या विचाराने miraj विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आणि राज्याचे कामगार मंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी आतापर्यंत जिल्ह्यात रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिलाय. असे असताना आता त्यांनी मुख्यमंत्री सडक योजनेतून सांगली जिल्ह्यातील रस्त्यांसाठी तब्बल 116 कोटी रुपयांचा निधी खेचून आणलाय. यामध्ये miraj विधानसभा मतदारसंघातील प्रामुख्याने खटाव, लिंगनूर, बेडग, कवलापूर, म्हैसाळ, सलगरे आदी परिसरातील रस्त्यांचा समावेश आहे. त्यामुळे विस्ताराने मोठ्या असणाऱ्या या गावच्या परिसरातील दळणवळणासाठी पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी खेचून आणलेला हा निधी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा तर आहेच, मात्र त्यांनी ज्या ज्या ठिकाणी हा कोट्यावधी रुपयांचा निधी दिला ते पाहता लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे काम प्रामाणिकपणे करणाऱ्या शिलेदारांना त्यांच्या प्रामाणिकपणाचं बक्षीस म्हणून परिसराच्या विकासासाठी हा निधी नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. खटाव आणि लिंगनूर येथून खटावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी तर लिंगनूरचे लोकनियुक्त सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला आपापल्या गावातून मोठे मताधिक्य मिळवून दिलंय. त्याचं बक्षीस म्हणून त्यांना आतापर्यंत गावच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिली असतानाच आता पुन्हा एकदा परिसरातील रस्त्यांसाठी निधी देऊन लोकसभेचं बक्षीस दिलंय असं म्हटलं तर वावगं ठरू नये. ज्याप्रमाणे रावसाहेब बेडगे आणि पिंटू पाटील यांना मोठ्या प्रमाणातील निधीचं बक्षीस दिले, त्याप्रमाणेच बेडगसारख्या मोठ्या गावातून सर्व विरोधक काँग्रेसच्या बाजूने एकवटले असताना एकट्याने खिंड लढवत बेडग गावचे लोकनियुक्त लोकप्रिय सरपंच उमेशभाई पाटील यांनी जवळपास निम्म्याला गाठता येईल इतके मताधिक्य एकट्याने आपल्या विश्वासू सहकाऱ्यांच्या मदतीनं बेडग गावातून मिळवून दिलंय. त्यामुळे बेडग परिसराला नव्याने रस्त्यासाठी मिळालेला निधी हा उमेशभाऊ पाटील यांनी लोकसभेवेळी प्रचंड मेहनतीने आणि प्रामाणिकपणे पक्षाच्या केलेल्या कामाची पोच पावतीच म्हणावी लागेल. तर कौलापूरसारख्या काँग्रेस विचारांचे समजल्या जाणाऱ्या गावात संजय गांधी निराधार योजना miraj तालुका समितीचे सदस्य राहुल माळकर व संतोषदादा माळकर यांनी लोकसभा निवडणूक खासदार संजय काका पाटील यांचे प्रामाणिकपणे केलेले काम तसेच कौलापूर गावचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भानुदास पाटील यांचीही परिसराच्या विकासासाठी असलेली धडपड या पार्श्वभूमीवर सुरेश भाऊंनी कौलापूर परिसरातील एका अत्यंत महत्त्वाच्या अशा रस्त्याला मोठा निधी दिलाय.
त्यामुळे सुरेश भाऊ खाडे यांनी एक प्रकारे लोकसभेत प्रामाणिकपणे काम करणाऱ्या भाजप लोकप्रतिनिधींना, कार्यकर्त्यांना या निधीच्या माध्यमातून विकासासाठी बळ दिल्याचं मानण्यात येत आहे. विजयनगर, म्हैसाळ व अन्य ठिकाणी दिलेला निधी ही त्या त्या ठिकाणच्या भाजप कार्यकर्त्यांनी केलेल्या प्रयत्नांची पराकाष्ठा म्हणून त्यांना विकासासाठी हा निधी मोलाचा ठरणार आहे.